नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या shambhuwarman कृत बुधभूषणमच्या पाचव्या भागामध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या आग्रहानं छत्रपती संभाजी महाराज उर्फ shambhuwarman उर्फ शंभूराजे यांचा जो बुधभूषण हा ग्रंथ आहे, ह्या बुधभूषण ग्रंथाचं क्रमशः वाचन आणि विवेचन आपण घेत आहोत. दर बुधवारी आपण येत आहोत. शंभूराजांवर प्रेम करणाऱ्या आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण हे पॉडकास्ट लाईक, फॉलो, शेअर करा. चला तर आजचा पहिल्या अध्यायाचा तिसरा भाग म्हणजे भवान्यः स्तुती. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज या भोसले खानदानाचं कुळदैवत म्हणजे तुळजापूरची tulajabhavani. आणि कुठल्याही कामाची सुरुवात ही आपण आपल्या आद्यदेवतेच्या पूजेनं करत असतो. छत्रपती संभाजी महाराज उर्फ shambhuwarman यांनी सुद्धा या ग्रंथाच्या लेखनाची सुरुवात ही आपली tulajabhavani किंवा भवानी देवी जी शिवशंकराची पत्नी आहे या भवानी देवीच्या स्तुतीने केलेली आहे. आणि हा भाग हा भवान्यः स्तुती म्हणून ओळखला जातो. तर त्यातील पहिले 5 श्लोक आपण घेणार आहोत. तर या भवान्यः स्तुतीची सुरुवातच महाराज निर्विघ्नं समामये श्री भवान्यः स्तुतिं स्वकृतामह अशी करतात. म्हणजे हा जो माझा ग्रंथ निर्मितीचा प्रवास आहे हा प्रवास सुखकर व्हावा, माझा ग्रंथ सफल व्हावा म्हणून मी काय करत आहे, भवानी देवीची प्रशस्ती करत आहे, तिचं काय करत आहे, कौतुक करत आहे, तिची आराधना करत आहे, जेणेकरून हा बुधभूषण माझा ग्रंथ काय होईल, चांगल्या पद्धतीनं सिद्धीस जाईल. महाराजांच्या बुधभूषण ग्रंथावर अश्लीलतेचा आरोप केला जातो, परंतु जेव्हा आपण खजुराहो येथील शिल्प पाहतो, वेगवेगळ्या लेण्या पाहतो, त्या लेण्यांमध्ये चित्तारलेले देवी देवतांची चित्रशिल्प पाहतो, त्याला तर आपण कधी अश्लील आहे असा आरोप केलेला नाही. मग महाराजांनी त्यांच्या लेखनातून जर प्रासादिक वाणीनं अतिशय सौंदर्य दृष्टीनं जर देवीचं वर्णन केलं असेल तर त्यावर असा आरोप करणं हे महाराजांच्या कार्यावर लांछन लावणं असं असेल. आणि म्हणून कुणाचा काही जरी आरोप असला तरी महाराजांनी जे दर्जेदार आणि सुंदर लेखन केलेलं आहे, देवीचं जे सुंदर वर्णन केलेलं आहे, ते वर्णन आपण आपल्या पॉडकास्टमध्ये घेणारच आहोत. आणि हे वर्णन करणाऱ्या पहिल्या 5 श्लोकांचा अंतर्भाव आपण हे वर्णन करणाऱ्या पहिल्या 5 श्लोकांचा अंतर्भाव आपण आपल्या आजच्या पॉडकास्टमध्ये करणार आहोत. तर पहिला श्लोक असा आहे. स्फटिक रचित पीठे श्यामलांगनी भवानी अरुणचरण कांतिम भासयंती स्वरूपम नखमणी गुणयुक्ता अंगुलिहार भासयंती विजित सित गुरु सिद्धी नुपुरे गुल्फ युग्मम. महाराज लिहितात की स्फटिक रचित पीठे श्यामलंगनी भवानी. श्यामलंगनी म्हणजे जिचं अंग, जिचं शरीर कसं आहे, श्यामल रंगाचं आहे, सावळ्या रंगाचं आहे, अशी ही आमची भवानी आहे. सावळा म्हणजे जसं श्रीकृष्णाचा वर्ण होता, ज्या पद्धतीनं मेघश्यामा हा रंग आहे, अगदी त्या रंगाची ही आमची काय आहे, भवानी देवी आहे. आणि स्फटिक रचित पीठे, पीठ म्हणजे तिची बसण्याची जागा किंवा पार्श्वभाग हा कसा आहे, स्फटिक रचित आहे. एखाद्या चमकदार बिल्लोरीच्या सफेद रंगानं चमकदार असणारा असा तिचा हा पाठीचा भाग आहे. आणि ह्या सुंदर सावळ्या रंगाची ही आमची श्यामलांगी भवानी माता आहे. आणि पुढे महाराज लिहितात की अरुणचरण कांतिम भासयंती स्वरूपम. अरुण चरण कांती, अरुण म्हणजे सूर्य, सूर्याच्या तेजानं पिवळे चुटूक दिसणारे सोनेरी रंगाचे असे तिचे चरण आहेत आणि ते चमचम चमचम चमकत आहे. भासयंती स्वरूपम, असा भास होतो की ते सोन्याचे आहेत, त्यातून सूर्याची किरण असे बाहेर पडलेले आहेत. म्हणजे त्या देवीच्या पायांमधून काय पडत आहे, एक सुंदर प्रकाश बाहेर पडलेला आहे. असा प्रकाश मनाला मोहून टाकणारा सुंदर असा हा प्रकाश बाहेर पडत आहे. आणि त्यामुळे देवीचं सौंदर्य कसं दिसत आहे, अतिशय खुलून दिसत आहे. देवी एकदम मनाला मोहून टाकणारे दिसत आहे. पुढे महाराज लिहितात की नखमणी गुणयुक्ता अंगुलेहर भासयंती. नखमणी, नखमणी म्हणजे नखावर तिच्या जणू काही काय लावले आहेत, मणी लावलेले आहेत. आणि ह्या नखावर मणी लावल्याप्रमाणे तिचे नख पूर्ण असे, बोट हे पूर्ण असे तिच्या त्या मन्यानी, मौलिक रत्नानी मढवून गेल्यामुळं सुंदर दिसत आहेत. आणि पुढे महाराज लिहितात की विजित सित गुरु सिद्धी नुपुर गुल्फे युग्मम. जसे बोट हे वेगवेगळ्या माणिक रत्नांनी शोभून दिसत आहेत, अगदी तसेच पायसुद्धा दोन्ही बाजूंच्या पायांवर काय आहेत तर नुपुरे, नुपुरे म्हणजे पैंजण, गुल्फ युग्मम, युग्म जोडी, पैंजणांच्या जोड्या तिच्या त्यांच्या पायांवर शोभून दिसत आहेत. आणि ही जी पैंजण आहेत ही पैंजण कशी आहेत? विजित सिद्ध गुरु सिद्धी म्हणजे ही पैंजणाची जोडी ही पंख असलेल्या सुंदर पक्ष्यांना सुद्धा मागे टाकेल एवढी सुंदर अशी ही पैंजणाची जोडी आहे. आणि अशा सुंदर अलंकारांना सजलेली ही माझी कोण आहे? भवानी माता आहे. आणि मग ह्या सुंदर श्यामल दिसणाऱ्या भवानी मातेला महाराज काय करतात? वंदन करतात. आणि पुढच्या श्लोकामध्ये महाराज लिहितात की पद्मरागारुण श्री किशोरः पुष्पेन शोभिताम हृतशितांशु तेजस्क मुक्ता चंद्रोपशोभिताम. पद्मगारुण म्हणजे काय? हे एक माणिक रत्न आहे आणि हे माणिक रत्न पुष्पेन फुलासारखं श्रीकशीर पांढरा कमळ, ह्या कमळाप्रमाणे आणि माणिकाच्या रत्नानं काय होत आहे? देवी कसं आहे? शोभून दिसत आहे. मौल्यवान माणिक रत्नांप्रमाणे लाल कमळाच्या पुष्पाप्रमाणे ती काय होत आहे? शोभायमान होत आहे. आणि पुढे महाराज हतशीतांशु तेजस्क मुक्ता चंद्रोपशोभिताम, आणि शीतल किरणे प्रसवणाऱ्या हा जो चंद्र आहे ह्या चंद्राच्या तेजाचा साठा तिनं हरण केलेला आहे आणि त्यामुळे ती चंद्राच्या उपमेनच शोभून पावते. चंद्रोपशोभिताम म्हणजे चंद्राचीच उपमा तिला देऊ शकतो. आणि ऋतशीतान तेजस्क म्हणजे ऋत म्हणजे हरण केलेलं आहे तिनं, तेज कुणाचं तेज हरण केलेलं आहे तर तिनं तेजस्क मुक्ता चंद्राचंच तिनं तेज हरण केल्यामुळं तिला आता दुसऱ्या कशाची उपमा देता येणं शक्य नाही, तिला फक्त आणि फक्त चंद्राचीच उपमा आपण देऊ शकतो. अशा पद्धतीनं पहिल्या श्लोकामध्ये महाराज सूर्याचं तेज ह्या भवानी मातेला आहे असं सांगतात, तर दुसऱ्या श्लोकामध्ये महाराज चंद्राची शीतलता ह्या भवानी मातेमध्ये आहे असं महाराज लिहितात. पुढच्या श्लोकामध्ये महाराज लिहितात की अतीव सुकुमारांगी प्रोल्लसत चूर्ण कुंडलाम भूवल्लिमांगी सौंदर्य जीत काम शरासनाम. अतीव सुकुमारांगी, सुकुमार म्हणजे अतिशय नाजूक कोमल असे तिचे काय आहेत, गात्र आहे, तिचे अंग आहे, तिच्या शरीराचा जो भाग आहे संपूर्ण शरीर असं कोमल आहे. आणि प्रोल्लसत म्हणजे अधिक सुशोभित आहे. कशामुळं? कुंडलाम, कानामध्ये त्यांच्या जे कुंडल आहेत, कानामध्ये सुवर्ण कुंडल आहेत, ह्या सुवर्ण कुंडलामुळं ते अधिकच शोभून दिसत आहेत. आणि पुढे महाराज लिहितात की भूवली मांगी सौंदर्य, आणि त्यांच्या ज्या भ्रुकुटीज आहेत, त्यांच्या ज्या काही भुवा आहेत, त्या भुवयांच्या ज्या कटाक्ष आहेत त्या एवढ्या सुंदर दिसत आहेत की केवढ्या जीत काम शरासनाम, कामदेवाचा जो बाण आहे तो बाण अतिशय सुंदर गोल आहे असं मानलं जातं.
आणि त्याच्या बाणाच्या वक्राची उपमा ह्या देवीच्या भुवयांना दिलेली आहे. म्हणजे त्यांना सांगायचं की देवी एवढी सुंदर आहे, एवढी सुंदर दिसत आहे की तिच्या भुवया हा कामदेवाच्या बाणापेक्षा सुद्धा सुंदर दिसत आहेत. आणि कदाचित कामदेवाच्या बाणांना सुद्धा काय केलेलं आहे, हे तिच्या भुवयेच्या सौंदर्यानं मागं टाकलेलं आहे आणि जिंकलेलं आहे. अशा पद्धतीनं भवानी मातेची स्तुती महाराज या श्लोकामध्ये करतात. पुढच्या श्लोकामध्ये महाराज सांगतात की मदिरा मद संपूर्ण मदिराक्षी मदालसाम निर्मलादर्श संदर्श कपोल फलक प्रणाम कपोल फलक प्रभाम. म्हणजे मदिरामद संपूर्ण मदिराक्षी मदालसाम. मदालसा म्हणजे एक सुंदर अप्सरा, मदिराक्षी अक्ष म्हणजे डोळे, मदिराक्षी म्हणजे लोकांना मोहून टाकणारे डोळे, कुणालाही आपल्या नियंत्रणात आणणारे असे प्रभावशाली नेत्र. अशा या प्रभावशाली नेत्र असणाऱ्या या माझ्या सुंदर अप्सरेसारख्या असणाऱ्या मदिरामद संपूर्ण म्हणजे संपूर्णपणे पाहणाऱ्या व्यक्तीला, भक्ताला आपल्या वशमध्ये करणाऱ्या, आपल्या नियंत्रणामध्ये घेणाऱ्या अशा माझ्या देवीला निर्मलादर्श संदर्श कपोल फलक प्रभाम. आणि मग त्यांच्या या सौंदर्यानं त्या ज्या दृष्टिक्षेप करतात, या दृष्टिक्षेपामध्ये स्वच्छ आरशासारखा दिसणारा त्यांचा कपोल विभाग दाखवणारी त्यांची कांती, तिचं तेज हे त्यांच्या मुखमंडलावर दिसत आहे. कपोल फलक प्रभाम, प्रभाम तेज त्यांच्या कपोल फलकावर दिसत आहे. आणि हे जे तेज आहे हे तेज त्यांना देवीला, आमच्या भवानी मातेला अजूनच सुंदर करत आहे, अजूनच आकर्षक आणि प्रभावशाली बनवत आहे. पुढच्या श्लोकामध्ये महाराज लिहितात की विलसद्भाल तिलकाम मुक्ता गुण समन्विताम विभासत रत्न संयुक्ताम कर्णभूषण शोभिताम. विलसत भाल तिलकाम म्हणजे तिलक, देवीच्या कपाळावर जो तिलक आहे हा तिलक काय करताय, विलसत आहे, म्हणजे अतिशय शोभून दिसत आहे. मुक्ता गुण समन्विताम, आणि हा जो टिळा आहे हा कशामुळं, वेगवेगळे जे मोती आहेत या मोत्यांचा वापर या टिळ्यामध्ये केल्यामुळे हा टिळा कसा आहे, अतिशय विलासित आणि सुंदर आणि शानदार दिसत आहे. पुढे महाराज लिहितात की विभासताम रत्न संयुक्ताम कर्णभूषण शोभिताम, आणि ह्या वेगवेगळ्या रत्नांनी त्या संयुक्त झाल्यामुळं त्यांची कर्णभूषणे सुद्धा काय होत आहेत, अतिशय शोभायमान, अतिशय सुशोभित आणि सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीनं महाराज देवीचे जे काही वस्त्र आहेत, देवीच्या अंगावरचे जे दागिने आहेत आणि त्यांनी जे रत्न धारण केलेले आहेत, ह्या सर्वांचा विचार करून देवी किती सुंदर दिसत आहेत. आणि हे वर्णन जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्यासमोर नक्कीच खजुराहो किंवा भारताच्या, जगाच्या, देशाच्या विविध भागामध्ये असलेल्या ज्या काही सुंदर लेण्या आहेत, ह्या एखाद्या लेणीमधल्या एखाद्या शिल्पाचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. यावरून एक गोष्ट लक्षात येते की महाराजांचा इतिहासाचा, शिल्पकलेचा, धर्माचा, तत्वाचा किती गाढा अभ्यास होता आणि या गाढ्या अभ्यासाची प्रचिती आपल्याला त्यांच्या या बुधभूषणमधून येते. आणि मग उरलेला हा जो भवान्य स्तुतीचा भाग आहे तो आपण पुढच्या भागामध्ये घेऊया. आज इथे थांबूया. पुन्हा एकदा लाईक, फॉलो, शेअर करा. शंभूराजांवर प्रेम करा, त्यांच्या साहित्याला साथ करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि मग थांबूया. जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय. रामकृष्ण हरी.